नमस्कार, आपण पाहत आहात लोकदक्ष मराठी न्यूज. pachora तालुक्यातील जारगाव येथे नव्याने राहण्यास आलेल्या एका सुखी कुटुंबात आज पहाटे चारित्र्याच्या संशयावरून पतीने पत्नीची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. प्रियंका खुशाल भदाने वय अंदाजे पंचवीस ते तीस असे मयत विवाहितेचे नाव असून पती खुशाल भदाने याने हे कृत्य केल्यानंतर स्वतः गळफास लावण्याचा प्रयत्न करत असतानाच pachora पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आहे. या घटनेने जारगाव परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार खुशाल भदाने याला पत्नी प्रियंकाच्या चारित्र्यावर संशय होता. याच संशयावरून आज पहाटे दोघांमध्ये जोरदार वाद झाला. रागाच्या भरात खुशालने घरातील कामासाठी वापरण्यात येणाऱ्या चाकूने प्रियंकाच्या गळ्यावर आणि पोटात सपासप वार केले. या हल्ल्यात प्रियंकाचा जागीच मृत्यू झाला. पत्नीचा खून केल्यानंतर खुशाल भदाने याने स्वतः गळफास लावून आत्महत्येचा प्रयत्न केला. मात्र वेळीच घटनेची माहिती मिळाल्याने pachora पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत त्याला आत्महत्येपासून परावृत्त केले आणि तात्काळ ताब्यात घेतले. या घटनेप्रकरणी मयत प्रियंका हिच्या मावशीच्या फिर्यादीवरून pachora police स्टेशनमध्ये पती खुशाल भदाने याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संजय निकुंभ हे करीत आहेत. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.